राम जन्मभूमी अयोध्या नगरीमध्ये नव्याने साकारण्यात आलेल्या श्रीराम मंदिरामध्ये आज श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली असून नांदेड नायगाव तालुक्यासह नरसी चौरस्त्यावर राम भक्तांनी भव्य शोभायात्रा काढली होती.
उत्साहाच्या वातावरणामध्ये प्रभू रामाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आज या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये झाली आणि संबंध भारतामध्ये नव्हे तर सर्व विश्वामध्ये हा एक सण, एक दिवाळी, एक दिवाळीपेक्षाही मोठा सण आपण या ठिकाणी आज सर्व संबंध भारतामध्ये साजरा केला. त्याचाच एक भाग नांदेड जिल्ह्यामध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये जिल्ह्याचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी संबंध जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम होत आहेत. त्याचाच एक भाग आज आमच्या नरसीमध्ये सर्व नरसीवासी आणि व्यापारी बंधू यांच्या उपस्थितीमध्ये यांच्या सर्वांच्या सहकार्यानं एक आमच्या राम मंदिरमध्ये आज अतिशय भव्य शोभायात्रा निघाली. सर्व व्यापारी बांधव या ठिकाणी दुकाने आपले आपले प्रतिष्ठाने बंद करून या शोभायात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी घेतले, सहभाग झाले. 5000 जनसमुदाय, 2000च्या वर महिला या ठिकाणी उपस्थित या शोभायात्रामध्ये होते.
500-550 वर्षानंतर या ठिकाणी जे श्री प्रभू रामचंद्र रामलल्ला वनवासात होते त्यांच्यासाठी आज प्राणप्रतिष्ठान तर झालीच झाली, पण जन्मस्थानी श्री प्रभू राम जन्मस्थानी त्या ठिकाणी मंदिरसुद्धा पूर्णत्वास आलेलं आहे. आणि आज नायगाव, नांदेड आणि अख्खा देश आनंदात आहे आणि या आनंदोत्सवात सर्व महिला, पुरुष, तरुण या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आनंद साजरा करताना.